नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा नक्की कुठे आहे. तर मी आता आहे आमच्या पुणे बेंगलोर एक्सप्रेस हायवेच्या पेट्रोल पंपवरती. आत्ता आम्ही कुठे चाललो आहे आम्हालासुद्धा माहीत नाही आहे, कारण अचानक भयानक प्लॅनिंग झालेली आमची जाण्याची. आम्ही टोटल सहा जणं मित्र आहोत. सो मागे आमची गाडी तुम्ही बघू शकताय. तर आता आम्ही कुठेतरी चाललो आहे. सो तुम्हाला बघायला मिळेलच आम्ही कुठे कुठे चाललो आहे ते आणि कुठे कुठे जाणार आहोत ते. सो तुम्ही आमच्यासोबत जोडले राहा. Okay, bye. Guys, आता आम्ही पोचलो पुण्याच्या थोडंसं पुढे आणि आता आम्ही सध्या चहा घ्यायला थांबतोय, कारण आता अजूनसुद्धा आम्हाला जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. मागे तुम्ही बघू शकता आमची गाडी आणि आता आमचे तीन मेंबर्स पुढे गेलेले आहेत. आता बघूया, मस्त इथे आम्ही चहा वगैरे घेणार, मस्त चिल मारणार आणि मग पुढे जाणार. तुम्ही बघू शकता हे आमचे तीन मेंबर आहेत. इकडे प्रथमेश आहे, जीवन आहे आणि हर्षद दळवी कुठे गेले दिसत नाही आहेत आम्हाला. सध्या आम्ही आलोय इकडे, तुम्ही बघू शकता आशा स्पेशल, आशरा स्पेशल चहा. आणि हा आहे आमचा ड्रायव्हर सुपरफास्ट रोशन. याचा नाद नाही करायचा, मस्त गाडी चालवतो. आम्हाला खूप लवकर त्यांनी पुण्याच्या पुढे येऊन पोचवलं. आणि हर्षद दळवी इकडे मस्त शेकोटीची मजा घेतोय. हर्षद, कसा वाटतंय तुला प्रवास?
खूप मस्त वाटते मनोज. थंडीमध्ये शेकोटी आपल्याला काय फायर बॉन्स
मस्त प्रवास झालाय. येस. आणि आपली पुण्यातली मित्रमंडळी.
लागला माझ्या.
सो गाईज, आमच्यासोबत जोडलेले राहा, हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कंटिन्यू करा आमच्यासोबत. फायनली गाईज, आपण आपल्या पहिल्या डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहोत. आपण आपले मित्र मागे बघतायत. तुम्हाला रात्रीचा प्रवास आम्ही दाखवू शकलो नाही, पण आता सकाळ झालेली आहे. आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलोय. महाराष्ट्रातला एक असा जिल्हा की जिकडे मर्द तयार होतात आणि खरं तर या जिल्ह्याची ओळख तिखटपणा म्हणून ओळखला जातो. आणि आज आम्ही आमच्या पहिल्या डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहोत. सकाळी आम्ही रूममध्ये गेलो, फ्रेश झालो आणि आता आम्ही थेट महालक्ष्मी मंदिराकडे निघतोय. मागे सगळे आपले मित्र आपल्याला बघायला मिळत आहेत. गाईज, तुम्ही कोल्हापूरला आलात आणि तुम्ही मिसळ खाल्लीत नाही याचा अर्थ तुम्ही काहीच केलं नाही. सो आता आम्ही आलोय मिसळ खायला. तर आम्ही बऱ्याच ठिकाणी चौकशी केली तर त्यांनी आम्हाला सांगितलं की कोल्हापूरची फडतरेंची मिसळ खूप फेमस आहे कोल्हापूरमध्ये. तर आता आम्ही तिकडे जातोय. सो आपण तिथे गेल्यानंतर मिसळचा रिव्ह्यूसुद्धा घेणार आहोत आणि सिटिंग अरेंजमेंट वगैरे सगळं काही चेक करणार आहोत. सो या मिसळ खायला. गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही पोचलेलो आहोत कोल्हापूरच्या सगळ्यात फेमस मिसळ सेंटरवरती. आणि ही आपले मंडळी जे उपाशी होते आणि आता ते इथे उपाशी मित्रमंडळ आणि आता ते इथं नाश्ता करणार आहेत. सो थोड्याच वेळात आपण यांचा सुद्धा रिव्ह्यू घेऊ. सध्या आपण ऑर्डर दिलेली आहे. बघा, सिटिंग अरेंजमेंट खूप चांगल्या प्रकारची आहे इथं आणि बरीच मोठी मोठी माणसं सुद्धा इथे येऊन गेलेली आहेत. त्यांचे बॅनर सुद्धा या ठिकाणी लावलेत. आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय माजी मुख्यमंत्री सर सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. सो भरपूर फेमस आहे ही मिसळ कोल्हापूरमध्ये. फायनली गाईज आमची ऑर्डर आलेली आहे. तुम्ही बघू शकता, या कोल्हापूरमधली सगळ्यात फेमस मिसळ म्हणून प्रसिद्ध असलेली फडतरे यांची मिसळ. या ठिकाणी तांबडा झणझणीत रस्सा, त्याच्यावरती थोडासा बटर आणि याच्यासोबत आपल्याला मिळाले आहेत दोन ब्रेड, कांदा आणि लिंबू. सो आता आपण आपल्या मित्रांकडे जातोय त्यांचा रिव्ह्यू घेण्यासाठी की त्यांना टेस्ट कशी वाटली. पहिला आपण रिव्ह्यू घेणार आहोत हर्षद यांचा. सो हर्षद, कसं वाटतंय?
जाम उपाशी
कसं वाटतंय पण? खा छान आहे. जीवन दळवी एकाच नंबर.
एकच नंबर.
तुम्ही एक बाईट घ्या मस्त. अच्छा, जीवन दळवी यांनी बाईट घेतलेला आहे. इकडे प्रथमेश
भाई मला लय भूक लागली, मला काही विचारूच नका.
<laughs> आणि हे आहेत <laughs> का का चलो गाईज, आता आम्ही आमची मिसळ संपवतो आणि तुम्हाला नंतर भेटतो.
नाही, मला खाऊ दे पोट भरून.
गाईज, फडतरेंची मिसळ खाल्ली बाई, जाम भारी, मस्त वाटला एकदम, पोट भरलेलं आहे. आता बघूया आम्ही आता पुढचा प्रवास करतोय, आता कुठे जाणार आहोत ते आम्हाला सुद्धा माहीत नाहीये. पण हा व्हिडिओ कदाचित मोठा होऊ शकतो, कदाचित दोन पार्टमध्ये येऊ शकतो. सो कंटिन्यू आमच्यासोबत जोडलेले राहा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती आपल्या, त्यांनी प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आगरी कोळी सुपरस्टार या चॅनलवरचा हा दुसरा व्हिडिओ आहे. सो एन्जॉय करा आपली जर्नी. सो गाईज, आता आम्ही कोल्हापूरवरून आलोय कनेरी मठामध्ये. टोटल आम्ही डिस्टन्स कव्हर केलाय पंधरा किलोमीटरचा आणि आत्ताचा आमचा ड्रायव्हर होता हर्षद आणि सुपर फास्ट गाडी आणली त्यांनी. आणि सध्या आम्ही आमच्या मेन ड्रायव्हरला थोडीशी रेस्ट दिली आहे. सो आता आम्ही कनेरी मठ जो आहे तो एक्सप्लोअर करणार आहोत. आता जवळजवळ वाजले तिथे साडे अकरा. आम्ही टोटल इथे दोन तास स्टे करणार आहोत आणि <laughs> दोन तास स्टे केल्यानंतर आम्ही महाबळेश्वर. सो चला आमच्यासोबत जोडले राहा, कंटिन्यू करा, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. गाईज, आता आम्ही आलो तिथे भूलभुलैयामध्ये आणि आता आम्ही त्या भूलभुलैयामध्ये एंट्री करणार आहोत. सो चला आमच्या मागे. तर गाईज, ही आपली सगळी मित्रमंडळी रेडी आहेत भूलभुलैयामध्ये जाण्यासाठी. तुम्ही सगळे रेडी आहात ना? सो चला, let's go.
Let's go.
नाही, हवा टाईट होते. काय काय काही समजत नाही कुठे काय. त्या गावात गाई सगळं हरवलं तिथं, काही समजत नाही. काही तुम्ही बघू शकता, काही कळत नाहीये. थांब, कुठे हे थांब, आपण भलतीकडे चाललो. अरे ऐकतंय काय? मी होते समोर आहे. यार थांब, कुठे जायचं आपल्याला? अरे इकडे संपला. थांब, इकडे जायला लागेल. मलाच नाही समजत कुठे जायचंय. थांब यार, थांब, हात सारखं सारखं हात येत नाही समोर. यार थांब. गाईज, आता आम्ही सगळे हरवलं तिथं, आम्हाला कुठे जायचं ते कळतच नाहीये. यार हवं मलाच गाईज.
फायनली गाईज आम्ही पोचलेलो आहोत बाहेर आणि आम्ही आमचं टार्गेट जे आहे ते अचीव्ह केलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन गाईज, तुम्ही तुमचं टार्गेट अचीव अचीव केलेलं आहे. आणि हे विनर्स, विनर्सचे फेस बघा तुम्ही. <laughs> ओ या, चला आता पुढं कंटिन्यू करा आमच्यासोबत. तर गाईज आता आम्ही निघालोय महाबळेश्वरला. सो आता ट्रॅव्हलमध्ये तुम्हाला काही दाखवू शकणार नाही, सो प्लीज ॲडजस्ट करून घ्या.
तरी घेऊ एक पाकिट आहे का?
ते बघण्यातच मी विसरून गेलो की मला ब्लॉग बनवायचा आहे. सो आता आम्ही इथं पोचलोय, आता आम्ही फ्रेश होणार आणि मग त्याच्यानंतर तिथे थोडंसं मार्केटमध्ये जाणार आहे. मग ते जेवणाचं वगैरे सगळे अरेंजमेंट आम्ही करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर रात्री मस्त धमाल मस्ती करणार आणि मग सकाळी उठून दुसरीकडे जाणार. सो तुम्हाला आता याच्या पुढे काय मी दाखवू शकणार नाही, डायरेक्ट तुम्हाला सकाळीच आपण भेटूया. सो आपल्यासोबत जोडले राहा. मॉर्निंग गाईज, आता आपण आहोत महाबळेश्वरला. आता आपण आपल्या रूमवरून आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होऊन आलो आहे आणि आता आपण मार्केट फिरतोय. थोडीशी शॉपिंग इकडे झाली आहे. सो आता आम्ही आहोत इकडे व्हिडिओ गेमसाठी एक शॉप आहे, तिथे आम्ही आहोत. सो मी तर ट्राय केला आहे, माझी तर हवा टाईट झाली पूर्ण. आता आपले दोघं तिघं मित्रजण ट्राय करतायत, बघूया काय होतंय. या. आणि आता आपला हर्षद कार रेसिंग करणार आहे आणि तिकडे जीवन Bike racing.
Bike racing.
Roshan, are you interested?
Wrestler.
तुम्ही आहात काही ना?
No interest, no interest.
No interested, कारण ते रिअलमध्ये गाडी चालवतात, त्याच्यामुळे त्यांना काय याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. हर्षद सुद्धा चालवतो, पण आता काय लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा.
एक मजा म्हणून मला गाडी हे द्या.
आणि या काकांनी आपल्याला खूप हेल्प केली आहे.
सगळे पाच द्या.
इथं
फरारी द्या, फरारी.
फरारी हवी त्याला.
काय गुरु
आणि मी इथं बसलेलो, याचा व्हिडिओ काय शूट करू शकलो नाही, पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, अक्षरशः माझी फाटून हातात आलेली, एवढा बेकार काम होता याच्यात.
द्या तर कुठले ते
चला तुम्ही आमच्यासोबत जोडले ना, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. सो आता आपण एक नवीन गेम खेळतोय.
काय आलं?
अरे बाबा इकडे जायच नाही.
इकडे घे ना तू.
शाबाश शाबाश जीवन.
काय बाबा इकडे जायच नाही का? गेला ते एकाला
हम्म.
उचलला आपल्याला का तो
हा
हम्म
थांब, राहू दे ना भाई, स्टॉप आता.
आणि मग तिकडे ब्रेकफास्ट वगैरे करणार, चहा वगैरे घेणार आणि मग पुढच्या प्रवासाला लागणार. आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघताय, छान वाटतंय, असाच सपोर्ट तुमचा राहू द्या शेवटपर्यंत. नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बघूया आता पुढे काय होतंय. गाईज आता आम्ही आलोय वीणा लेकला आणि भरपूर गर्दी इथं, तुम्ही बघू शकता मागे बऱ्याचशा गाड्या आणि बरेचसे लांबून लांबून आलेले टुरिस्टर्स म्हणजे टुरिस्ट लोक आहेत. आणि आता भूक लागली थोडीशी, आता वाजले आहेत दोन. खरं तरी नाश्त्याची वेळ नाही आहे, पण आता आम्हाला भूक लागली त्याच्यामुळे आम्ही नाश्ता करतोय. मागे मस्त अंडा बुर्जी आम्ही खाणार आणि मग त्याच्यानंतर आम्ही पुण्याच्या दिशेने जाणार. पुणे इथून जवळजवळ वन फिफ्टी किलोमीटर्स आहे आणि तिथे जाऊन मग आम्ही जेवणार, कारण आपल्या भागात जेवणाची जी मजा आहे ना ती राव इकडं नाही आहे. आपल्याकडे एकदम मस्त जेवण असतं. आता बघूया पुढे काय आणि कसं होतंय ते. सो गाईज आपण बघतोय आमची अंडा बुर्जी मेकिंग प्रोसेस इकडे चालू आहे. हे सर बनवत आहेत. कांदा कापण्याची टेक्निक पण आपण बघितली, जरा फास्ट कटिंग पाहिजे. आणि या साईडला
ग्रिल सँडविच.
सँडविच. आणि हा सँडविच कोणासाठी आहे
सोनू आणि हर्षद साठी.
सर? आमच्या हर्षद आणि सोन दोघांसाठी. आत्ताच आम्ही एक कांड करून आलोय. या ट्रिप मधला सगळ्यात डेंजरस कांड होता तो. इथं आमच्या बुर्जीला तडका.
बाला ना ना
बाला संपला विषय. काय पाचशे रुपये वाचले.
काय आहे घाले दोनशे तर बालाकडून भेटलंच नाही.
कसं किती? तीनशे.
पोटभर नाश्ता केल्यानंतर आता आम्ही आलो विना लेक जवळ आणि विना लेकचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. मागे तुम्ही बघू शकता. सो चला आपण तिकडे जाऊया. गाईज, आता आम्ही आलोय विना लेक जवळ आणि आता आम्ही बोटिंग करणार आहोत.
पण आहे पण कसं माहितीये काय वाट्या पेडल मारताना
तर बघू आता एक तास एक तासाचे काहीतरी सहाशे रुपये घेतात. तर बघू आता एक जण पाठवलं आहे आम्ही रजिस्ट्रेशनसाठी. मागे तुम्ही आमची बोट उभी बघ असलेली बघताय. आता वाजलेत अडीच. खूप छान वाटतं इथं. बघूया आता. तर Prathamesh, are you excited? Yes. तर सगळे एक्सायटेड आहेत आणि आता आम्ही बोटिंग करणार आहोत. आम्ही तिकडे लांब दूरवर तिकडे तुम्हाला बोट दिसत असतील
अडीच वाजता थंडी लागते.
त्या साईडला. कॅमेरामध्ये नसतील दिसत, आपला कॅमेरा भाई फालतू आहे. बघू आता पुढं नवीन नवीन घ्यायचा प्रयत्न करू, पण तिकडे जायचा प्रयत्न करायचा आपल्याला. सो चला आमच्या बरोबर. मित्रांनो, आमची रजिस्ट्रेशन झालेली आहे आणि आता आम्ही लाईफ जॅकेट घालतोय. एकदा घालून दाखव रे.
होणार नाही मला. अरे हा बारीक आहे.
तर लाईफ जॅकेट ह्याच्यासाठी असतो की जर तुम्ही अनफॉर्च्युनेटली जर पाण्यामध्ये पडलात.
अरे ए गोरे, टाइम स्टार्ट नाव झालाय.
हा अरे टाइम, सॉरी, एक तासाचा वेळ आहे आम- आमच्यासाठी. सो मी पण आता रेडी होतो आणि मग तुम्हाला भेटतो.
हे बघ, हे फक्त असं असं.
गाईज, आता मी रेडी झालोय, तुम्ही बघू शकता लाईफ जॅकेट घालून. सो आता आमची टीम आमच्या बोटकडे वळते. सो चला. आणि हर्षद चाललाय. जा जा पटापट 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 पटापट. सो आपण चला यांच्या मागून. गाईज, मी माझा लाईफ जॅकेट चेंज केलेला आहे कारण मला त्याच्यामध्ये कम्फर्टेबल नाही वाटत आहे. उगाच बुडलो बुडलो तसं मला पोहता येते. उगाच बुडलो बुडलो तर काय व्हायचं भाई, लग्न विग्न व्हायचं बाकी आहे. तरुण तडफदार पोरगा आहे. आणि आता आम्ही सगळे बोटमध्ये बसलेलो आहोत आणि हे आम्हाला सांगतायत की बोट कशी चालवायची. आम्हीच चालवणार आहोत. बघू बाई कशी चालवतो आम्हाला पण.
ये लवकर बाला तर कशी
हा चला चला, एक मिनिट चला. तर तुम्ही सगळे रेडी आहात का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईज, आम्ही फायनली बोटीमध्ये बसलेलो आहोत आणि हे आमचे दोन बोटीचे ड्रायव्हर आहेत आणि हा आमचा मेन ड्रायव्हर.
मला पण घे.
बघू आता याच्या यांच्यामध्ये किती एनर्जी आहे ती बघायला भेटेल आपल्याला.
मंदिर पण जायचं आपल्याला.
आत्ताच आम्ही नाश्ता केला त्याच्यामुळे पोट पूर्णपणे भरलेलं आहे. आता बघू एक तासासाठी आम्हाला बोट आम्ही रेंटवरती घेतले. महाबळेश्वर नगरपालिका म्हणजे नगर परिषदेच्या माध्यमातून आहेत बहुतेक.
बघू आता आमचं टार्गेट कुठे आहे माहिती का सांगू तुम्हाला. इथून जवळजवळ एक दीड किलोमीटर वरती आमचं टार्गेट आहे, तिथपर्यंत आम्हाला जायचंय. खरं तर चप्पूवाल्या बोट पण होत्या, पण त्या आम्ही घेतल्या नाही, कारण आमच्याकडे एवढं चांगले भक्कम माणसं असताना कशाला बाई घ्यायच्या.
ए नाही केलं तरी चाल- चालते ती बघ.
बघू आता काय होतंय पुढे, किती धमाल येते, काय
चालते भाई, उभी राहते रे.
उडत नाही काय?
कसं होणार ते आम्ही आता बघणार आहोत. सो चला, सो थोडासा फोटोशूट घेतो काढून.
किंवा काय मी
मित्रांनो, आम्ही जो टार्गेट ठरवला होता त्या मंदिरापर्यंत जाण्याचा, तो टार्गेट आम्ही पूर्ण केलाय.
ए जीवन, ते ड्रायव्हर तिकडे
आम्ही अशीच इकडे तिकडे उन्हाळगिरी करतोय पाण्यात.
ड्रायव्हर
पण जरा जास्त मारला.
ड्रायव्हर परत एकदा चेंज झालेत. आता मध्ये मी चालवत होतो आणि हा चालवत होता. आता अमोले आणि जीवन दोघं, आणि
का परवाशी रात्री
काय जीवन नाही रस्ता नाही बसत,
प्रथमेश अजून कोरा आहे,
रात्री घरी
नाही बसत, नीट घे.
त्याला पण द्यायचेत आपण चालवायला. तर बघू आता,
या.
नाही उडवत, नाही उडवत.
तोपर्यंत तुम्ही तुम्हाला जरा व्ह्यूज दाखवतो, तर तुम्ही मस्त एन्जॉय.
रॉयल हॉटेलला फोटो आलाय.
आता आम्ही चाललोय घरी आणि आता साडेतीन वाजलेत. बोटिंग तर आमची झाली आहे. आता बघू, आता सगळे गाडीत बसतोय आणि घराकडे निघण्याचा प्रयत्न. आता साडेसहा सात वाजेपर्यंत आम्ही पुण्याच्या पुढे असू आणि मग तिथून जेवायला आणि मग घरी. बघूया मग पुढे कंटिन्यू जोडत राहा आपल्यासोबत. आत्ताच आपला एक मित्र आपल्याला भेटला होता कॉलेजचा, <laughs> तो त्याच्या बायकोला घेऊन आलेला. आम्ही कधी आमच्या बायकांना घेऊन येऊ बाई. बघू आता लग्न झालं येऊ. चला आता नंतर बोलतो. हॅलो गाईज, आता आम्ही पुण्याकडे जायला निघालो होतो आणि आमच्या बऱ्याच जणांना स्ट्रॉबेरी घ्यायची होती. सो आता आम्ही इथे थांबलो स्ट्रॉबेरी घ्यायला. तर आम्हाला एक शेतकरी मिळाले जे एकदम त्यांचं साधं राहणीमान वगैरे सगळं सिम्पल होतं. आणि मग आम्ही तिथे थांबलो. स्ट्रॉबेरीची क्वालिटीसुद्धा खूप चांगली होती. आणि मग आम्ही त्यांच्याकडे आलो, स्ट्रॉबेरी वगैरे विकत घेतली. त्यांच्याशी थोडी ओळख झाली, मराठी होते, बोलायला खूप चांगले होते. आणि आम्ही त्यांच्या तिथे आलो. सो त्यांच्याकडून आम्ही स्ट्रॉबेरी वगैरे घेतली आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला त्या त्यांची सगळी माहिती सांगितली. सो आपण बघतोय त्यांच्या मागे रूम्ससुद्धा आहेत आणि इकडे मिनीस चिक्की. आणि त्यांनी सांगितलं चिक्की नाही घेतली तरी चालेल, पण तुम्ही टेस्टिंग जरूर करा, जर तुम्हाला नाही आवडली. आम्ही त्यांना सांगितलं, एक मिनटं आपण तिथेच जाऊन बोलूया. तर मित्रांनो, आपण आपल्याला त्यांनी एवढ्या आवर्जून या ठिकाणी बोलवलं, त्यांनी सांगितलं, म्हणजे आम्हीच त्यांना सांगितलं की आम्ही सुद्धा लोणावळ्या साईडचेच आहोत, चिक्की तर आमची स्पेशालिटी आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की एकदा तुम्ही माझ्या इथली चिक्की टेस्ट करून बघा, हवं तर तुम्ही विकत नाहीत घेतली तरी चालेल, पण एकदा टेस्ट करून बघा, आवड तुम्हाला शंभर टक्के आवडणार याची त्यांनी खात्री दिली. आणि खरं तर आपण बघतोय त्यांनी सांगितलं होतं त्यांची ओळख की मी एक ॲज अ शेतकरी म्हणून इथे व्यवसाय करतो.
पण खरं तर एक उत्तम शेतकरी कसा असतो याचं धावतं जिवंत उदाहरण आज आपल्या समोर बघायला मिळतंय. कारण अतिशय साधं राहणीमान आणि आपण बघतोय कष्ट करून मेहनत करून एवढा मोठी प्रॉपर्टीज म्हणावी लागेल, एवढी मोठी प्रॉपर्टी त्यांनी इथे जमा केलेली आहे. आणि खरं तर मराठी माणूस जर मराठी माणसाने जर विचार केला तर तो काही शक्य श अशक्य शक्य करून दाखवू शकतो. आणि खरं तर या साहेबांनी आम्हाला खूप कोऑपरेट केलंय. आता आम्ही त्यांच्या दुकानातली चिक्की टेस्ट करतोय. सो या मित्रांनो, तुम्ही पण कधी महाबळेश्वरला आलात तर नक्कीच मिनीस चिक्की इथे तुम्ही व्हिजिट द्या आणि तुम्हाला शंभर टक्के आवडेल.
आणि आईसबर्गचं पण नाव घ्या.
काय आईसबर्ग हे हॉटेलसुद्धा आहे, तिथे तुमची स- राहण्याची खाण्याची उत्तम सोय तुम्हाला मिळेल.
आईसबर्ग हॉटेल.
हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. एक अ, मराठी शेतकरी पुढे गेला पाहिजे, आपल्याच माणूस पुढे गेला पाहिजे म्हणून आवर्जून आम्ही या व्हिडिओमध्ये आपल्या या ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलवरती आपल्या सबस्क्रायबरना सांगतोय की प्लीज जर तुम्ही कधी इकडे आलात तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा. सो या आता मी पण थोडासा टेस्ट करून घेतो. गाईज, आता आम्ही आलोय शिवराज हॉटेलला आणि बहुतेक आपल्या ब्लॉगचा हा शेवट असेल, कारण आता भरपूर ब्लॉग मोठा झाला आहे आणि तुम्हाला पण कदाचित बघायला कंटाळा येईल. पण तुम्ही आत्तापर्यंत कंटिन्युअसली तुम्ही बघताय हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आता आम्ही आलो इथं श- हॉटेल शिवराजला, या भागातलं सगळ्यात फेमस हॉटेल आहे लोणावळ्यामध्ये. आणि अं, आता आम्ही इथं जेवणार आहोत आणि इथून आम्ही डायरेक्टली घरी जाणार. घरी जायला आम्हाला फार फार तर अर्धा तास लागेल, कारण खोपोली काही इथून लांब नाही आहे. सो आता आम्ही इथे जेवणार आणि मग जाणार. सो हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्युअसली बघितला त्यासाठी तुमचं खरंच खूप मनापासून thank you. आणि अं, हा ब्लॉग लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला काही ब- बदल हवा असेल तर प्लीज आम्हाला खाली कमेंटमध्ये जाऊन सांगा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो प्लीज आणि thank you, bye.